Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ आहे एक व्लॉग असा नाही आहे, कारण मला ही जी गोष्ट आहे ना ती खूप दिवसांपासून शेअर करायची होती. ॲक्च्युली बऱ्याच महिन्यांपासून, दोन तीन महिन्यांपासून, जेव्हापासून मी हंड्रेड डेज हंड्रेड व्लॉग्सचं जे चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट केलं किंवा स्टार्ट केलं तेव्हापासून, पण ते काही होत नव्हतं. आज म्हटलं चला, आज आज काल मी काही आजच्यासाठीचा व्लॉग शूट केला नव्हता. आज सकाळपासून मी शूट करत होते, तर मी विचार केला की हा व्हिडिओ शूट करूया, म्हणजे हा जाईल आणि जो सकाळपासून जो शूट करते तो उद्यापासून म्हणजे उद्या होईल. ते बरोबर एक टाईम टेबल होतं, म्हणजे आज शूट करायचा आणि उद्या तो अपलोड करायचा, ते गडबड वगैरे पण होत नाही. म्हटलं चला, बऱ्याच दिवसापासून मला हे सगळं तुमच्याशी बोलायचंच आहे, तर आज बोलून घेऊया. तर ना जेव्हा आपण आधीपासून स्टार्ट करूया, जेव्हा मैथिली व्लॉग्स चॅनलवर मी व्लॉग्स टाकायचे तर त्यावेळी ना एक मुलगी होती, म्हणजे बाईच आहे, लग्न वगैरे झालं आहे तिचं, मुलगी प तिला मुलगी मुलगा काहीतरी आहे. तर ती मला इंस्टाग्रामवर फॉलो करायची, मी तिला फॉलो बॅक करायचे, ती मला व्लॉग्स माझे बघायची. आणि ना अशा नेगेटिव्ह कमेंट्स अशा नाही, बट एखाद्याची खिल्ली उडवल्यासारख्या अशा कमेंट्स असतात ना, तशा ती कमेंट्स करायची. तर एक केली, दोन केली, तीन केली आणि ती मे बी तिला माहिती असेल नसेल, तिच्या लक्षात आलं असेल नसेल माहिती नाही, पण तिचा जो इंस्टाग्रामचा जो प्रोफाईल पिक्चर होता तो त्यावेळेला आणि तिचा यूट्यूबचा प्रोफाईल पिक्चर सेम होता. तर ते मला जाणवलं की हा प्रोफाईल पिक्चर जो आहे तो मी कुठेतरी बघितला आहे. आता कमेंट करायची आणि नेगेटिव्ह कमेंट नाही पण खिल्ली उडवल्यासारखी कमेंट म्हणजे काय, तर मी एक ना मला आठवतोय तो व्हिडिओ अजून, कारण त्यावेळी मला रिअलाईज झालं की ही तीच मुलगी आहे, त्यामुळे मला तो व्हिडिओ आणि ती कमेंट सगळं आठवतं आहे, आधीचं मला काही आठवत नाही. तर तिने एक मी व्हिडिओ टाकला होता की प्रोडक्टिव्ह कसं राहायचं फुल डे, किती जरी तुम्ही बिझी असला तरी. तर त्या ह्याच्यामध्ये ना प्रोडक्टिव्ह हा शब्द मी खूप वेळा बोलले होते, कारण व्हिडिओज असा होता की how to be a productive all day, तर पूर्ण दिवस तुम्ही प्रोडक्टिव्ह कसं राहू शकता. तर हे प्रोडक्टिव्ह हा शब्द खूप वेळा आला आणि तर तिने त्यावरती अशी कमेंट केली की प्रोडक्टिव्ह हा शब्द शंभर वेळा ऐकायला मिळाला आणि त्यानंतर ते हसायच्या स्माइलीज असतात ना त्यावाल्या, म्हणजे हे अशा टाईपच्या प्रॉपर नेगेटिव्ह अशा नाही पण अशा टाईपच्या कमेंट्स करायच्या जे की नॉर्मली ज्यांना माझे ब्लॉग्स आवडतात ते असं नाही बोलत. फार फार तर काय म्हणतील की ताई हे खूप वेळा तुझं रिपीट होतं आहे तर थोडंसं लक्ष दे. हे झालं सांगायची पद्धत आणि हे खिल्ली उडवल्यासारखं. आणि असेच तिच्या आधीचे पण कमेंट्स होते. मग जेव्हा मला रिअलाईज झालं की हे सेम व्यक्ती आहे तर मी जाऊन बघितलं, तर मी जाऊन बघितलं म्हणजे सोडून दिलं, ठीक आहे, असतात काही लोकं अशी जे मला फॉलो पण करतायत आणि मला अशा खिल्ली उडवल्यासारख्या कमेंट्स पण करतात. ओके, सोडून दिलं. त्यानंतर मी ब्लॉगिंग बंद केलं. ब्लॉगिंग जसं बंद केलं तसं हिचे इतके मला मेसेजेस की स्टार्ट करना, स्टार्ट करना, कधी स्टार्ट करणार आहे. त्यावेळी पण माझ्या डोक्यामध्ये हीच गोष्ट सुरू की हिला तर माझ्याबद्दल नेगेटिव्ह कमेंट म्हणजे असं खिल्लीच उडवल्यासारखी कमेंट येऊन करायची आहे, तर मग हिला काय एवढं पडलंय स्टार्ट करणं स्टार्ट करणं. अजून पण माझ्याकडे ते चॅट आहे तिचं, तर करना करना वगैरे म्हणून. तर मला ते असं हसू येण्यासारखी गोष्ट वाटायची. तर मला जाऊ दे सोड. मी दिलं तेव्हा पण मी फॉलो करायचे. असं काही मी लगेच जाऊन कोणाला असं एकदम तोडत नाही. मला खूप जास्त अनुभव आल्याशिवाय माझ्या असं नाही की या सबस्क्रायबर किंवा सोशल मीडियावर, मी रिअल लाईफमध्ये पण असंच आहे. मला एक तीन चार पाच एक्सपिरियन्स त्या लोकांकडून येईपर्यंत मी नाही त्या लोकांपासून डिस्टन्स मेंटेन करत. पण एक माझी बाउंड्री लाईन आहे ती क्रॉस झाली की मग मी परत त्यांच्या नादाला लागत नाही, ते किती पण चांगले वागू देत. आणि ही अशी आहे मी. तर मग परत मी आता स्टार्ट केलं ब्लॉगिंग, ब्लॉगिंग स्टार्ट केलं तर हिला कळलंच असेल. तर मी हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉगचं जे ब्लॉग आहे तो टाकला आणि अनाऊन्समेंट केली की मी आता शंभर दिवस शंभर ब्लॉग्स टाकणार आणि मी चॅलेंज घेतलं आहे. पहिली कमेंट तिची त्याच्यावरती आली की मला नाही वाटत की तू काय हे पूर्ण करू शकशील चॅलेंज असं, ठीक आहे. तर आणि ते हसण्याची ती नेहमीची तिची स्माइली. तर मला त्यावेळेला माझं डोकं सटकलं, कारण मी एक सुरुवात करते आणि चल मी स्वतःच बोलत होते की जो माझा पास्ट आहे, जे काही मी आत्तापर्यंत ब्लॉगिंगशी रिलेटेड केलं आहे त्यावरून हे कितपत पूर्ण होईल याचं मला थोडंसं हे आहे, पण मी पूर्ण प्रयत्न करणार आणि मी केलं. आणि मी त्या दिवशी ठरवलं होतं की या याच्यावरती मला बोलायचं आहे, पण ते राहून जात होतं. तर तिने म्हणजे डिमोटिवेट करतो ना आपण एखाद्याला, लोक काय करतात मोटिवेट करतात ज्यांना आपल्याबद्दल छान वाटतं, माहिती जरी असेल की नाही बाबा तुझ्याकडून काही होणार नाही, पण असं कोणी म्हणायला जात नाही, मोटिवेट करतात नाही नाही तू करशील करशील म्हणून. असं झाल्यानंतर मी स्क्रीनशॉट घेतला आणि तिला पाठवला, कारण इंस्टाग्रामला तर मॅडम माझ्याशी बोलतच होत्या रेग्युलर बेसिसवर, म्हणजे एक कधी कधी की ब्लॉग टाकला नाही का, कधी टाकणार आहे, happy birthday happy birthday Veeru, happy birthday Akira, म्हणजे सगळं असं नॉर्मल की तुला वाटणारच नाही की हीच ती मुलगी आहे जी मला येऊन कमेंट्स करते असं. तर मी टाकला तिला स्क्रीनशॉट आणि तिला विचारलं का रे बाबा, म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम काय, इतकी असं तुला काय म्हणजे जेलसी आहे, इन्सिक्युरिटी आहे, काय आहे काय माझ्याबद्दल. सर जे लोक डायरेक्ट नेगेटिव्ह कमेंट्स करतात आणि ते त्यांच्या ह्याच्यावर ठाम आहेत ना की हां केली मी नेगेटिव्ह कमेंट, ते ठीक आहे, ते खूप चांगले लोक, खूप चांगले, त्यांच्या कमेंटचा विचार पण आपण करू शकतो. पण जे असे दोगले असतात ना, दुतोंडी लोक, की जे इकडून एक करतायत आणि तिकडून ते एक करतायत, आणि <laughs> I don't know तिला माहिती होतं नाही होतं, कारण माहिती नसेलच तिला की आपला यूट्यूबचं प्रोफाईल पिक्चर आणि इन्स्टाचं प्रोफाईल पिक्चर सेम आहे हे तिला माहितीच नसेल, ती पकडली जाते हेही तिला माहिती नसेल मे बी, कारण तर तसं असतं तर ती दोन ठिकाणी दोन वेगवेगळ्या गोष्टी तिनं केल्या नसत्या, यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये एक आणि इकडे एक, हे सगळं तिने केलं नसतं. तर मग आणि ती ना ती पण असे रील्स बनवते, ते गाण्यावरती असं असं ते बनवतात ना, ते ती बनव बनवते. तर मग मी तिला विचारलं नेमका प्रॉब्लेम काय, म्हणजे तुला इन्सिक्युरिटी आहे, माझ्याबद्दल जेलसी आहे, काय आहे काय? तर ती त्यावर बोलते आहे की अरे हे जे आहे ते तू यानी घे ना, म्हणजे तू ॲज अ चॅलेंज घे ना, की मी म्हणतेय तुला की कम तू पूर्ण नाही करू शकणार तर तू पूर्ण करून दाखव ना. पहिली गोष्ट तर ते ऑलरेडी चॅलेंज माझं मला मी दिलंय, तू मला आधी बोलली असतीस त्यानंतर मी चॅलेंज घेतलं असतं तर ते तू चॅलेंज दिलं असं झालं. माझा क्वेश्चन सरळ सरळ हा होता की काय आहे याच्या मागचं रिझन की तू यूट्यूबला मला माझ्याशी असं बोलते आणि कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्रामला चॅट बॉक्समध्ये अशी बोलते. तर ती मला तेच बोलते की नाही तू चॅलेंज मी दिलं असं समज ना, आज ॲज अ चॅलेंज घे ना वगैरे. म्हणलं हिच्याशी बोलण्यात काही पॉईंट नाही, हिला आता कळलेलं आहे की आपण <laughs> सापडलेलो आहे चांगलंच. म्हणलं जाऊ दे. मग तिने लगेच मला अनफॉलो केलं. मी युजली कोणाला अनफॉलो फॉलो असं करायला म्हणजे फॉलो नाही अनफॉलो वगैरे करायला जात नाही, आपलं पटू दे न पटू दे. पण तिने मला असं असं झालं की अरे काय यार काय, म्हणजे तुम्हाला नो डिग्निटी नथिंग, म्हणजे तुम्हाला सेल्फ रिस्पेक्ट नाही आहे, तुम्हाला डिग्निटी नाही आहे, काय नाही आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याशी लढता त्यावेळी हां तू माझं दुश्मन आहेस किंवा तू मला मैथिली नाही आवडत हे म्हणायची ताकद ठेवा ना. हे काय इकडून एक बोलायचं आणि इकडून एक ब्लॉग कधी टाकणार, ब्लॉग कधी टाकणार, कशाला टाकणार, तू कमेंट करायला मला येऊन माझी खिल्ली उडवायला, हे असलं असतं. आणि खूप छान हा, म्हणजे दिसायला अतिशय सुंदर मुलगी ती, एकदम छान दिसते, छान एकदम, मुलगा की मुलगी आहे तिला आता मला आठवत नाही आहे, पण असं तिला काय कश कोणत्या गोष्टीची ही इन्सिक्युरिटी होती मला नाही माहिती आहे. आणि मला असं वाटतं की दोनच गोष्टी असू शकतात त्याच्या पाठीमागं, एकतर जेलसी, समोरची व्यक्ती जी आहे तिच्याबद्दल जळफळाट होणं, किंवा इन्सिक्युरिटी, काहीतरी माझ्यामध्ये कमी आहे आणि मग हिच्याकडे ते आहे तर मग हे करा. तर हे असे जे लोक आहेत ना ते मला खूप डेंजर वाटतात, जे दुतोंडी असतात, दोन वेगवेगळ्या याच्यामध्ये तुमच्याशी कधी चांगले चांगले बोलतात आणि पाठीमागून वाईट बोलतात, तोंडावर चांगले बोलतात, तर खूप डेंजर. अशा लोकांपासून खूप सावध राहायला पाहिजे. आणि मला असं काही वाटत नाही तिला सांगावं वगैरे की बघ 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 मी कसं कंप्लीट केलं, एनी हाव मी कंप्लीट करणारच होते माझं जे चॅलेंज आहे, तिने सांगू अगर न सांगू काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन आणि एक ॲडवाईस पण देईन. प्रश्न हा आहे की जसं मला वाटतं की ही एक इन्सिक्युरिटी आहे आणि एक जेलसी आहे, या दोनपैकी काही असू शकतं किंवा दोन्ही असू शकतं. तसं तुम्हाला काय वाटतं ह्या मुलीचं काय असेल की तिने का असं वागली असेल? ह्याच्यापेक्षा म्हणजे ना ही तर खिल्ली उडवत होती. बेकार बेकार कमेंट्स पण आलेले आहेत मला मैथिली ब्लॉग्सवर, नेगेटिव्ह कमेंट्स, पण त्या लोकांबद्दल मला कधी बोलावंसं वाटलं नव्हतं, कारण त्या लोकांनी हे नाही केलं की माझ्याशी इकडून खूप चांगले वागतात की कधी येणार ब्लॉग, कधी येणार ब्लॉग, आणि इकडून मला नावं ठेवतात, असं नव्हतं त्याने केलं.
नावं ठेवतात तर नावच ठेवतात असं होतं. तर काय असेल, काय मेंटॅलिटी असेल? जर तुम्हाला काही यातून मी जेवढं सांगितलं त्यातून तुम्हाला काही वाटत असेल की हे हे असू शकतं किंवा मला वाटतं हे आहे, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऑल्सो ॲडवाईस मला हा द्यायचा आहे की अशा लोकांसोबत बिलकुलही संबंध ठेवू नका, कारण असे लोक हे लाईफ टाईम असेच वागत राहणार, तुमच्याशी तोंडावर गोड बोलणार, पाठीमागे वाईट बोलणार. रिअल लाईफमध्ये, हे तर व्हर्च्युअल याच्यामध्ये झालं, व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये झालं, पण रिअल लाईफमध्ये पण अशा लोकांपासून खरंच खूप लांब राहावा. आणि मी स्वतः अशी आहे ना, मी कधी कोणाला अशी ज्या व्यक्तीला मी पाठीमागं नावं ठेवते किंवा ज्याच्याबद्दल मी गॉसिप करते, मी हे नाही म्हणणार की मी कधी गॉसिप नाही करत कोणाबद्दल. आपण आपल्या फ्रेंडसोबत, बेस्ट फ्रेंडसोबत गॉसिप करतो काही लोकांसोबत, ही एक म्हणजे ह्युमन टेंडन्सी आहे, तर ती माझ्यात पण आहे. मी काय ह्युमनच आहे, मी काय खूप काही वेगळं नाही आहे. त्यामुळं पण मी ज्या व्यक्तीबद्दल गॉसिप करते त्या व्यक्तीशी तोंडावर जाऊन कधीच मी गोड नाही बोलत. कधी वेळ आली समोरासमोर यायची तर फक्त मी हे हे असं एवढंच असं करते, म्हणजे त्या व्यक्तीला ते जाणवतं की हिला काय आपण आवडत नाही आणि ही आपल्याबद्दल पाठीमागे बोलत असणार. सो माझा स्वभाव असा आहे, त्यामुळे मी अशीच लोकांशी राहते आणि अशाच लोकांना माझ्या जवळ करते. मला एकदा त्यांच्यापासून अनुभव आला, एक्सपिरियन्स आला त्यांचा की हे लोक असे आहेत दुतोंडी, तर नाही बाबा टाटा बाय बाय, कारण त्यांच्यासारखं डेंजर कोणी असू शकत नाही. एक तलवार घेऊन तुम्हाला आलेला, मारायला आलेला माणूस तुमचा दुश्मन आणि हा दुतोंडी माणूस, या दोन्हीमधला सेफ कोण असेल तर तो तलवार घेऊन आलेला, कारण तुम्हाला माहिती आहे तो तलवार घेऊन आलाय आणि तो तुम्हाला मारणार आहे. सो तुम्ही बचाव कराल किंवा वार कराल. पण हे जे आहेत दुसऱ्या कॅटेगरीतले, त्यांचा काही आपण भरोसा देऊ शकत नाही. सो तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तुमचे काही जवळचे व्यक्ती असतील, ते वाईजली चूज करा. काही नात्यांमध्ये असं होतं की आपण चूज नाही करू शकत, ते येतात आपल्या वाट्याला, तर त्यावेळी तशा लोकांपासून डिस्टन्स मेंटेन करा असं मला वाटतं. सो हा बऱ्याच दिवसापासून हे बोलायचं होतं आणि कदाचित ती येऊन हे बघत असेल, कारण मी काही तिला ब्लॉक वगैरे केलेलं नाही आहे यूट्यूबवरून. तर जरी ती मला अनफॉलो केलं असेल, I am sure तिला खूप इंटरेस्ट आहे माझ्या लाईफमध्ये, तर ती येऊन बघतच असेल. तर नो, मला असं अजिबात नाही वाटत की तू काही चुकीचं केलं असशील, तुझ्या साईडने त्या गोष्टी बरोबर असतील. मला फक्त एवढा प्रॉब्लेम होता की दूध, कारण माझा स्वभाव आहे की दुतोंडी लोकं मला आवडत नाहीत ना, मी दुतोंडी आहे. तू जर मला त्या दिवशी मी विचारल्यानंतर जर तू मला तुझं एक रिझन दिलं असतं, सो अँड सो रिझन आहे, तर मे बी मी ॲक्सेप्ट केलं असतं, ठीक आहे तुझं पॉईंट आहे, तुझं मत आहे, असू शकतं. But this is so wrong. तुझ्याकडे तू जे करतेस त्याचं मला सांगायला उत्तर पण नव्हतं, सो हे रॉंग होतं. तर येस, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला नक्की सांगा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर पण द्या कमेंट बॉक्समध्ये, काय असेल मेंटॅलिटी ती. आणि पुन्हा भेटते उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.